तर फ्रेंड्स बघू शकता इकडे मुलीने माझ्या बघा टेडी धुवून ठेवलेत तिचे. तर आत्ता बाहेर पडतो पाऊस आणि टेडी, तिचे शूज हे सगळं धुवून ठेवलं आहे. तर ते कसं सुकतील, ते काल धुवून ठेवलेले आहेत आणि इथे ठेवले आहेत तिच्या पप्पाने गॅलरीमध्ये खिडकीवर वाळ. तिथे किती ऊन येणार आहे, थोडंसं ऊन येतो लगेच पाऊस. आता थोडासा नॉर्मल कोमट ऊन आले कोवळा असा, आणि थोड्या वेळात लगेच पाऊस. आता पाऊस येऊन गेला आणि लगेच आता ऊन आलेलं आहे. तर असं आमच्या घरात एक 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 करामती आहेत, काय करते ते घाण पण झाले आणि लगेच. आणि कसं लाईट कलर आहे ना, लगेच घाण होतो. आणि तिने आत्ता अख्खा उन्हाळा गेला तेव्हा शूज धुतले नाही आणि आत्ता शूज धुवून ठेवलेत. तर हाय गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आत्ता जस्ट ब्लॉग स्टार्ट केले. बारा बारा नाही साडे अकरा वाजलेत. तर काय मी काय तयारी वगैरे काय करत नाही. मस्त आंघोळ वगैरे झालेली आहे, चहा नाश्ता पण झाला. घरात काय तयारी करायचा, कधी मूड असेल तर करते, नाहीतर मग नाही. तर आज मंगळवार आहे आणि बरेच दिवस असेच ब्लॉग येतात जातात येतात जातात, काय व्ह्यूज पण आपल्याला कमी येतात. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला व्ह्यूज वाढवा फ्रेंड्स, येत असाल तर, आणि सबस्क्राईब पण करा. आणि कसं आहे, सबस्क्राईब केला व्ह्यूज आपल्याला येत चालले ना तर आपल्यालाही मस्त वाटतो. म्हणजे व्हिडिओ वगैरे प्रत्येक यूट्यूबरला माहिती आहे का यूट्यूबमध्ये कोणतीही व्हिडिओ करायला घेतल्यावर मेहनत किती असते. प्रत्येक आपण छोट्या छोट्या गोष्टी कॅच करतो आणि मग ते एडिटिंग वगैरे करणं, व्हॉईस टाकणं, आपल्याला जे पटेल ते आपण म्हणजे चांगल्या गोष्टी करत असतो. तर मग असं वाटतं ना का मेहनत केलेल्याचा त्याचा थोडा तरी आपल्याला रिस्पॉन्स भेटला पाहिजे, म्हणजे फळ भेटला पाहिजे. तर तसंच मी पण तुम्हाला सांगते, जे कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. आणि आता मुलगा गेले शाळेत, मुलगी आता मस्त फ्रेश होते. तर त्याचे आता दुपारी क्लास आहे आणि मग त्याची दुपारी चारची साडेतीनची क्लास आहे ट्युशन, तर तेव्हा जातो तो. आता येईल तो साडेबारा एक वाजता. आणि त्याच्यानंतर आज मंगळवार असल्यामुळे व्हेज आहे घरात जेवण बनवायला. तर मुलाला जास्त करून व्हेज आवडत नाही, तर तो आल्यावर काय धिंगाणा घालतो काय माहिती. मला आले नॉनव्हेज बनवायला कंटाळा कंटाळा म्हणजे मी मंगळवारी शक्यतो बनवतच नाही. असेल जर कालचं उरलेला उरलेला नाही म्हणजे बनवते त्या त्याच्यासाठी, पण आज मला कंटाळा आले. आज माझा फेस पण तुम्हाला दिसत असेल, जरा झोप व्यवस्थित झाली नाही, कारण त्याने मुलाने ना दोन वाजल्यापासून बेल लावून ठेवलेली फोनची आणि सगळ्यात पहिला मलाच आवाज येत होता बेलचा, त्याच्यामुळे माझी झोपच नाही झाली. पक्का डोका फिरलेला माझा, एवढा डोका हे झालेला मला झोपच व्यवस्थित क्लिअर मिळालीच नाही. दोन पावणे तीन वाजल्यापासून झोपच व्यवस्थित लागत नव्हती. तर साडेतीन चार वाजेपर्यंत तर चालूच होती त्याची बेल, वाजते वाजते मी बंद करते. मग त्याला सांगितलं सगळ्या बेल.
तर इथे मी कढई ठेवलंय, त्याच्यात मी तेल घालून घेते.
तीन चम्मच तेल घातले फ्रेंड्स, तर तेल चांगला गरम करून घेते. तर आता घालते मोहरी म्हणजे राई थोडीशी, आणि त्याचबरोबर जिरा पण लगेच ऍड करते. थोडासा, जास्त नाही, नॉर्मल. चांगला तडतडून देते जिरा आणि राई. आणि आता घालते मी इथे कढीपत्ता. तर बघू शकता मस्त आता कढीपत्ता फ्राय करून घेतले म्हणजे तडतडून. त्याच्यामध्ये मी कांदा कट केलेला आहे तो ऍड करून घेते. तर कांदा असा लांबसर कट केलेला आहे, चांगला कांदा फ्राय करून घेते तेलावर. त्याचबरोबर इथे केले म्हणजे टोमॅटो असा बारीक केलेला आहे टोमॅटो. आता तो चांगला टोमॅटो आणि कांदा नरम होईपर्यंत फ्राय करून घेते. तर फ्रेंड्स कांदा टोमॅटो मस्त फ्राय झालेला आहे. त्याच्यात मी हळद घातली, म्हणजे घालून घेते हळद. आणि आता इथे आपला घरगुती मसाला, तर हे सगळं आपण घरीच बनवलेलं आहे, हळद पण आणि मसाला पण. तर मी ग्रेव्हीसाठी थोडा मसाला जरा जास्त ऍड करते, नाहीतर मग ती मुगाची भाजी कशी सफेद सफेद ग्रेव्ही दिसते मूग मटकीची. त्याच्यामुळे जरा पावसाचं वातावरण झाले, पाऊस येईल कधी पण पाऊस लागतो. बरी काही लाईट नाही जात, हा मेन प्रॉब्लेम गेलेला आहे. जाते शक्यतो कधीतरी कमी जाते एकदम, पण आता बहुतेक कमी झालेली लाईट जायची. आणि आमचा इन्व्हर्टर पण खराब झाले ना, त्याच्यामुळे मग लाईट गेली का खूप पंचायत होते, खास करून रात्री. मला लाईट गेली का रात्री काम करायची इच्छा होतच नाही अजिबातच. कशा लेडीज करतात काय माहिती किचन मध्ये. तर आता इथे अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट ऍड करते, मिक्स करून घेते. तर आपला मसाला बघा मस्त असं झालेला आहे, कलर बघू शकता. अद्रक लसणाची पेस्ट नंतर ऍड केली, सगळे मसाले ऍड केल्यानंतर. आम्ही जो मसाला बनवतो ना त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले असतात, म्हणून काय एक्स्ट्रा मसाले घालायची काही गरज नाही. कोणी कोणी घालतो पण गरम मसाला, मी नाही घालत. मी जरा जास्त गरम मसाला वापरलेला आहे यावेळेस मसाल्यामध्ये, म्हणजे मसाला बनवताना. तर मूग मटकी मस्त स्वच्छ धुवून घेतली, ऍड केलेली आहे. मला मोड आलेल्यापेक्षा ना मला अशी मूग मटकी आवडते. मोड आल्यावर ना ती चवच नाही लागत त्या मूग मटकीला, टेस्ट अशी येतच नाही, वेगळीच लागते ती वाटते तशीच. म्हणून मला अशीच मूग मटकी आवडते. आणि मला कडधान्य विकतचे अजिबात नाही आवडत, कारण चांगलेच नसतात, अर्धे मिक्स केलेले असतात शिळे वगैरे. आता छान मिक्स करून घेते.
आमच्याकडे बिल्ली आलेली आहे बघा, मांजर. ती मला बघून म्याव म्याव करते. ये आजा. नॉनव्हेज असेल ना घरात तर बाबा भीतीच आहे यांची. या उड्या मारून येतात डायरेक्ट किचन मध्ये. खिडकीच बंद करून ठेवायला लागते, नाहीतर पूर्ण वाट. काहीतरी बोलते माझ्याशी ती. बोलते का तुम्ही आज नॉनव्हेज नाही बनवला का? वास नाही आला नॉनव्हेजचा, कारण फोडणीचा वास आला ना मांजर येते इथे. तर मस्त मिक्स करून झाली, बघू शकता. तर आता झाकण ठेवून देते थोडा वेळ. अहो गरम आहे, हँडल गरम गरम आहे. झाकण ठेवून दिलेला आहे थोडा वेळ. चमच्याला बघा केवढा मसाला लागलेला आहे. तर फ्रेंड्स, आज पाणी नाही येणार म्हणून मी ते तांदूळ धुवायला घेतलं. तर मी माझी पाण्याची बॉटल आहे, याच्यात पण पाणी भरून ठेवले बघा सकाळी. मग सकाळी आम्हाला पाणी आलेला, तर त्याच्यात पण मी आता बॉटल भरून ठेवलेली मगाशी. दहा साडे दहाला आमचं पाणी जातो, पण दिवसभर आता पाणी नाही येणार. दुपारच्या लाईनीचं पाणी येतो, तो येणार नाही, कारण सात आठ घंटे तरी सांगितले पाणी बंद राहणार आहे. तर आता तांदूळ घेते, एकीकडे इकडे ठेवले मी भाजी इथे, आणि आता तांदूळ क्लीन करून घेते, म्हणजे धुवून घेते. तांदूळ बलकी भात पण घालून घेते. तर भात घातली इकडे, भाजीला मस्त वाफ आलेली आहे, बघू शकता. मस्त मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम थोडी फास्ट करते आणि आता याच्यामध्ये मी पाणी ऍड करते, मिक्सरच्या भांड्यातलं पाणी. मी भाजीला मस्त उकळी येऊन देते, परत झाकण ठेवेन आणि मग झाकणावर पाणी ठेवेन आणि भाजी छान शिजवून घेईन. तर अशी आहे एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीने. आपण कुकरलाही लावू शकतो, पण मूग मटकी कशी पटकन शिजून जाते म्हणून मी कुकरला नाही लावली. नाहीतर मग वाटाणे, छोले हे सगळं मी अगोदर कुकरला लावून घेते. आता भाजीला छान उकळी येऊन देते पहिला. तर फ्रेंड्स, या जगात ना कोणाला चांगला बोललेला काहीच नाही, कारण बघा मगाशी लाईटीची स्तुती केली तर लाईटच गेली, कारण लाईट जात नाही किती दिवस झाले आणि आज लाईट गेली. म्हणून ना कधीच कोणाला या जगात चांगलंच बोलायचं नाही. चांगलं बोलला ना का तो त्याची त्याचा हावभाव दाखवतो, तो त्याची हे दाखवतो काय असेल ते, असं आहे. आता इथे मस्त आपल्या भाजीला उकळी फुटले. अचानक लाईट गेली आणि आज मंगळवार पण आहे, बघू आता येते का नाही. तर माझं वाटण तर झालंय मेन तयार. आता मोबाईलला चार्जिंग आहे का नाही काय माहिती, बघायला लागेल. ठेवते झाकण, तर उकळी फुटले तर, आणि झाकणावर ठेवते पाणी.
हवा सुटले मस्त बाहेर, तर ती हवा ना पूर्ण गॅसला लागते. हे बघा, इकडे इकडे बाहेर मस्त वातावरण झालंय, भारी एकदम. आणि मी घेतले इथे बॉटल भरायला पाण्याची. तर मी तुम्हाला सांगितलेलंच, मडक्यातलं पाणी मी मडक्यामध्ये पाणी गरम करून टाकून घेते. आता बॉटल भरून घेते. मला ग्लासमध्ये ना पियाची एवढी इच्छा होत नाही जेवढी बॉटलमध्ये होते. तर आमची चिनू आली, मग कशी आहे तब्येत? आमच्या चिनूला ताप आले, शाळेला सुट्टी नाही का? ही आणि माझा मुलगा अशी बेकार आहेत ना एकदम. त्याचा पण आता ना थोड्या दिवसात डोक्यात दुखेल, त्याला चक्करच येईल, उठेल वगैरे कसं होईल, मम्मी मला कसं तरी होतो, मम्मी माझा डोका दुखतो, मम्मी माझ्या पोटात दुखायला लागले. आणि ही पण अशीच आहे ढोंगी, आणि हिला ताप आले म्हणून ती गेली नाही, कारण पाण्यात भिजत असेल ना आता स्कूलवरून ट्युशन वरून येताना, म्हणून भरली. आणि मी केवढा ओला करून ठेवला. आता हे सगळं पुसून काढते, कारण लाईट पण नाही आणि ते सुकणार पण नाही, आणि असं पण सुकत नाही. आता हे सगळे कंटेनर ठेवून देते. ह्याच्यात मीठ आहे, ह्याच्यात मसाला आहे, हळद, पापड फ्राय करायचे आहे. तर बघू. चला पहिला मी पाणी पिऊन घेते, कारण पाणीच नाही पिल्ला मी आता, जस्ट थोडासा पिल्ला. पहिला पाणी पिते. तर बघू शकता एवढा पाणी पिल्ला मी. आणि ग्लासमध्ये पियाला घेतला ना तर आपण एकच ग्लास पाणी पिऊ शकतो. बॉटलमध्ये कसं जरा जास्त पाणी जातो पिण्यासाठी. आता ना फ्रेंड्स असं वाटतो श्रावण महिना चालू झालाय, तशी जस्ट आज पहिलाच दिवस आहे जुलैचा. आणि श्रावण महिन्यात कसा वारा असं नॉर्मल पाऊस येतो जातो तसं, कारण पाऊस पण या वर्षी लवकर होता, मे पासूनच स्टार्टिंग केलेली पावसाने. आणि तो तसंच मग आहे, कारण आपण त्याला कसं जो ऑगस्ट मध्ये आपला असं वातावरण असतो, थोडासा कोवळा ऊन येतो, मस्त हवा येते, हवा सुटते. आणि असे झाड बघा मस्त मस्त असे झुलतात, भारी वाटतो असं बघायला. हे असं श्रावण महिन्यात बघायला मिळतो, पण या वर्षी जुलैमध्येच बघायला भेटलंय. अजून याच्या पुढे काय काय बघायला भेटेल काय माहिती. आता कावळी बसला तिथे. आणि आमची चांदणी चौक, आमची गल्लीमध्ये बघितलं तर तसंच दिसेल, तुम्हाला दाखवते. चला तुम्हाला आमची गल्ली दाखवते, चांदणी चौकची गल्ली. ही बघा अशी बघा, वायरीच वायरी, इकडनं वायरी तिकडनं वायरी. इथे काही टाइम टेबलच नाही बिचाऱ्यांचा. एक वाजेपर्यंत पोरं जातात शाळेत, स्कूलमध्ये.
परत पाऊस आला दिसतो बारीक बारीक रिमझिम. आणि मुलं चाललेत स्कूलला. कावळ्यांना खायला टाकला इथे. कावळे खातात खाऊ पत्रावर. सकाळच्या मुलांची शाळा सुटली. मराठी स्कूल आहे इथे, महात्मा फुले. आणि मी कोणती गोष्ट ऑर्डर केलेला का आम्ही हेच टाकतो, मराठी शाळा, आपला श्रावस्ती विहार असं लँडमार्क जे असेल लोकेशन ते. शाळा सुटली. चला आपलं जेवण बघू. भात ठेवले, भाताला उकळी आलेली तर बघते. भातातला पाणी आटला फ्रेंड्स. आणि हे भातावर असं लाल लाल दिसतं ना, हे मिठाचं आहे. आपण तो रॉक सॉल्ट वापरतो ना, तर त्याच्यामुळे असा लाल लाल कलर येतो. आपला मीठ लाल कलरचा आहे ना, मग त्याच्यामुळे तो कलर वरती थर येतो लाल कलरचा. तर ते भाजी ठेवली मी बारीक गॅसवर, कारण मस्त मग ती बारीक फ्लेमवर ठेवली ना का ती व्यवस्थित शिजते. आणि आपली फास्ट फ्लेमवर ठेवली तर मग करपते पण कधी. आणि झटकेपट कोणतीही वस्तू केली ना का तिला टेस्ट नसते. तर म्हणून मी स्लो गॅसवर अशी कोणतीही भाजी पहिला शिजत ठेवते, फक्त मच्छी सोडून. मच्छी तर अशी शिजत ठेवली ना तर तिचा पूर्ण फेनच होऊन जाईल, फेंटा.
जसं जसं अर्धा घंटा पण गेली नाही लाईट तर आली, कारण हीच लाईट चालू आहे पप्पाच्या फोटोजवळची, म्हणून ते तुम्हाला दाखवते. आणि आता किचनची लाईट पण आली. तर फ्रेंड्स असा माझा हॉल आहे. तर कसं आहे घराचं टूर कधी दाखवण्याचा प्रयत्न करेनच मी, कसं आहे कसं नाही, आपलं जसं आहे तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आता लाईट आलेली आहे जस्ट, तर थोडा वेळ बसते फॅन खाली आणि जरा मस्त फॅनची जरा हवा घेते. तर ताटातलं पाणी पूर्ण आटून गेले आणि आता मी गॅस पण बारीक केले. इथे मस्त वांगी बघा, कोवळी वांगी आहेत, वांगी कट केलेली आहेत. तर वांगी घालते. वांगा किंवा बटाटा घातला ना भाजी मस्त लागते ही. आणि आपली भाजी ऑलमोस्ट शिजून झालेली आहे. वांगे कशी पटकन शिजतात म्हणून मी नंतर घातले वांगे. मस्त मग मटकी आणि वांगी भारी. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करते. तर बघू शकता फ्रेंड्स आपला असा लाल भडक असा दिसत नाही, पण असा समोरून एकदम लाल दिसतो मीठ. तर मीठ घालून घेते, थोडासा अजून घालते.
आणि मिक्स करते. अजून मला थोडी ग्रेव्ही करावंच लागेल जर अशी नॉर्मल, कारण हे जशी थंड होईल ना तसं घट्ट होईल रस्सा, रस्साच राहणार नाही. आणि दुपारी आमच्याकडे भात असतो. आणि आपली रस्सा बघ कसा मस्त असा घट्टसर झालेला आहे. घट्टच होईल रस्सा, थोडा जरा अजून वाढवते. परत थोडा वेळ झाकण ठेवून देते आणि झाकणावर ठेवते पाणी. भाजी फ्रेंड्स बघू शकता आपली मस्त झालेली आहे. आणि वांगे बघा मस्त झालेत. मस्त अशी कोथिंबीर ॲड करते, गॅस करते बंद. तर आपली मस्त भाजी झाली तयार मूग मटकीची. तर आमच्याकडे आत्ता साडीवाले आलेली, म्हणजे भांडीवाले, त्यांच्याकडनं मी बाऊल घेतले. एवढूसा बाऊल आणि एवढी मशीन भरून कपडे होते, जाम कपडे घेतात ओव्हर एकदम. आणि हे बघा याच्यामध्ये आता मी सगळे ते जुने पुराणे गाऊन वगैरे ठेवलेत. आणि त्यांना ना असं अशा साड्या नको त्यांना, अशा वर्क वगैरे केलेल्या, त्यांना लागतात नॉर्मल साड्या. तर इथे पण कपडे बघा, इथे कपडे ठेवलेत. माझ्या बहिणीचा फोन येतो, बघू आता. त्या कपड्यांच्यामुळे बघ असे कपडे पडलेत, तर मी मशीनमध्ये ठेवलेले कपडे जे यूज नाही करत ते हे हे त्यांनी नाही घेतले. हे टॉप आहे, हे शॉर्ट्स आहे मुलाचे, हा प्लाझो आहे. तर ते परत ठेवून देते. तर हे अशा चिंदीवाल्यांना देऊन टाकेन. ते कपडे ठेवते परत मशीनमध्ये. जागा नसला का असा काहीतरी जुगाड करायला लागतो. मग कधी कपडे धुवायचे असले ना, टॉवेल ब्लँकेट्स वगैरे, का मग याच्यातला परत सगळा सामान काढते म्हणजे कपडे, आणि मग ब्लँकेट्स वगैरे धुवून घेते. तर मस्त ताट रेडी केले, बघू शकता फ्रेंड्स. तर मस्त इथे मूग मटकीची भाजी कशी छान झालेली आहे. बरोबर घेतले मी चपाती, एक पापड आणि शेजवान चटणी घेतली, कारण आज मी मिरच्या वगैरे फ्राय नाही केला. थोडासा भात घेतला आहे आणि कांदा. असा आपला दुपारचा जेवण आहे. कसं वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर या फ्रेंड्स जेवायला. आणि आमच्या घरात चालू आहे जेठालाल, तुम्हाला दाखवते. हे बघा कंटिन्यू जेठालाल, नाहीतर कार्टून, नाहीतर फुटबॉल. आता वाजले दोन, दोन वाजल्यात. तर चला जेवण करून घेते मी. मी जेवायला इकडे बसते, कारण मला जेठालाल एवढा आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी आता मोबाईल बघेन एकीकडे, एकीकडे मस्त जेवेन. आणि आपला जेवण असा मस्त, भाजी बघा कशी अप्रतिम झालेली आहे. तर अशी भाजी कशी काढे असू दे, मग मटकीची काढे असू तरी मस्त लागते. तुम्ही नसेल कधी ट्राय केला तर करून बघा अशा साध्या सोप्या सिंपल पद्धतीने. आणि मी बरोबर मस्त शेजवान चटणी. चला जेवण करून घेते. थोडासा तुम्हाला दाखवण्यासाठी फोटो काढते थंबनेलसाठी.